साहेब, भारतीय वीर किसान पार्टीतर्फे आपण छत्रपती संभाजीनगरला आलेला आहात, काय विषय?
गवळी, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय वीर किसान पार्टी. आज दिनांक 7/10/2025 येथे शासकीय विश्रामगृह सुभेदारी छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठक आणि पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्या माध्यमात मी बोलणार आहोत. पहिला मुद्दा असा आहे की या देशाची जी आर्थिक व्यवस्था आहे ही चुकीची आहे. भाजप सरकार किंवा काँग्रेस सरकारने जी आर्थिक व्यवस्था भारत देश स्वतंत्र झाल्यापासून राबवण्यात येते ती चुकीची आहे. कारण ही आर्थिक व्यवस्था शेतकऱ्याला मध्य केंद्रबिंदू मानून त्यावर आधारित ही आर्थिक व्यवस्था असावी असं या भारतीय वीर पार्टीचं म्हणणं आहे. दुसरा मुद्दा, शेतकऱ्या 60 वर्षाच्या नंतर प्रत्येकाला पेन्शन लागू करण्यात यावं. तसंच प्रत्येक शेतकरी उद्योगी बनून उद्योगाचा दर्जा प्रत्येक शेतकऱ्या उद्योगाचा दर्जा देण्यात यावा. तसेच या महाराष्ट्रामध्ये पावसामुळं भरपूर शेतकरी नुकसान झाले तरी महाराष्ट्र सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. तसेच त्यांचे कर्ज माफ करून त्याला नवीन कर्ज देण्याची व्यवस्था करावी. तसेच आरोग्य सुविधा हे आणि शिक्षण व्यवस्था हे प्रत्येक शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाला ऊस, कापूस, ज्वारी हे प्रत्येक मालाला हमी भाव देण्यात यावा. या हमी भावाच्या कमी भाव जर व्यापाऱ्यांनी खरेदी केला तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावा असा भारतीय वीर किसान पार्टीचा जळजळीत सरकारला इशारा आहे. या देशाची शिक्षण व्यवस्था आहे ना, हे प्रत्येक व्यक्तीच्या, शेतकऱ्याच्या कोणत्याही कर्मचारी असो वा कोणी असो, प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण पहिलीपासून तर मेडिकल कॉलेज उच्च दर्जा शिक्षणापर्यंत मोफत शिक्षण देण्याची व्यवस्था सरकारनं केलीच पाहिजे असं भारतीय वीर किसान पार्टीचं म्हणणं आहे.
याबाबत अशी काही पत्रव्यवहार केला काय? कृषी मंत्रीशी आपण काही भेटलात का? काय सांगा?
नाही, या बाबतीत आम्ही मुख्यमंत्री कोणताही पत्रव्यवहार केला नाही, परंतु आम्ही हे आता या पत्रकार परिषद बोलतो आहे, परंतु याचे नाही की या शेतकऱ्याला जे नुकसान भरपाई झाले याची ताबडतोब पंचनामे करून दिवाळीच्या अगोदर नुकसान भरपाई देण्यात यावी.
आपल्या पक्षाकडून जर दिवाळीपूर्वी आपण आता जसा इशारा दिला, दिवाळीपूर्वी जर पंचनामे नाही झाले, आर्थिक मदत नाही मिळाली तर आपल्या पक्षाची भूमिका काय असेल?
हे दिवाळीच्या अगोदर हे नुकसान भरपाई सरकारने द्यायला पाहिजे. जर नाही दिली तर शेतकऱ्याचा उद्रेक झाला तर कायदा व्यवस्थेचा भंग होईल, तर याची जबाबदारी सरकारनं घ्यावी.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव गुलाबराव रंगनाथ गवळी, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय Veer Kisan party.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.